10 is equal to 10.5 at Kalyan Jewelers. With every 10 grams of gold jewelry.
चलो, welcome, welcome to all. सर्वांचं मनपूर्वक स्वागत. संग्राम 2026 फाउंडेशन बॅच आपण हे घेऊन आलेलो आहोत. बऱ्याच विद्यार्थ्यांची इच्छा होती की सर, आम्ही 2026 ची तयारी करत आहोत, 2027 ची तयारी करत आहोत, तर त्या दृष्टिकोनातून आपण ही बॅच काय करत आहोत, घेऊन आलेलो आहोत. माझ्यासोबत लक्षात ठेवायचं, सौरभ सोनवणे सर सुद्धा आहे. आम्ही दोघं मिळून एकदम निवांतपणे तुम्हाला या बॅच बद्दल डिटेल इन्फॉर्मेशन देण्याचा काय करतो, प्रयत्न आपण करतो. चला ठीक आहे. मला एक वेळा कॉमेंट बॉक्समध्ये सर्वांनी light, camera and action, sound बरोबर आहे का एक वेळा क्लिअर करून घ्या, म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. संग्राम 2026, ओके, MPSC combine, लक्षात ठेवायचं फाउंडेशन बॅच. फाउंडेशन बॅचचा अर्थ काय होतो? यामध्ये प्री पण असेल, यामध्ये मेन्स पण असेल, यामध्ये लँग्वेजचे जे दोन पेपर आहे आपले, दोन पेपर म्हणजे एक पेपर म्हणजे जे दोन सेगमेंट आहे, मराठी आणि इंग्लिश, तो सुद्धा यामध्ये असेल. ठीक आहे. तर या तऱ्हेनं ही आपली पूर्ण कंबाईन काय असेल, फाउंडेशन बॅच असेल. नाव काय? संग्राम. चला ठीक आहे, इथपर्यंत चलो डन. आपण पुढे जाऊ थोडं. यामध्ये बघा, नेहमीप्रमाणे आपल्या बॅचची फीज अतिशय काय आहे लक्षात ठेवायचं. ओके, नाम मात्र म्हणजे 2499 रुपये ही आपली फीज आहे. परंतु लक्षात ठेवायचं, लिमिटेड पिरियडसाठी ऑफर आहे बरं का ही. ओके, आणि असा तुम्हाला ऍपवर गेल्यानंतर काय दिसेल, एक इंटरफेस दिसेल. MPSC combine exam 2026 foundation batch, ज्याला आपण काय नाव दिलं आहे, संग्राम बॅच. जे लोक 26 ची तयारी करत आहे, ज्यांना आता समजा थर्ड इयरला असेल, सेकंड इयरला असेल, तयारी करायची असेल कंबाईनची, तर त्यांच्यासाठी लक्षात ठेवायचं ही काय आहे, संपूर्ण आपली बॅच ही असेल. आणि यासोबत लक्षात ठेवायचं हे सगळे फॅकल्टीज, कारण बघा कोणत्याही सेगमेंटमध्ये foundation batch is a foundation batch. Foundation batch ही काय असते, फाउंडेशन बॅच असते, बरोबर. आणि जेवढं फाउंडेशन मजबूत असेल तेवढं आपण डिटेलमध्ये काय करू शकतो, तयारी करू शकतो. तर मी सौरभ सरांना विनंती करतो की या बॅच बद्दल डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन हे तुम्हाला द्यावं. चला, welcome Saurabh sir.
Thank you Abhijit sir. I hope सगळेजण छान असाल. पहिल्यांदा अभिजित सरांना thank you. आणि जसं आता अभिजित सर तुम्हाला म्हणाले की ही फाउंडेशन बॅच आहे, मग फाउंडेशन बॅच मध्ये नेमकं काय असतं? तर फाउंडेशन बॅच मध्ये प्रिलिम्स प्लस मेन्स असं आपण पुढे जात असतो.
तुम्हाला प्रिलिम्सला लागणाऱ्या गोष्टी आणि मेन्सला लागणाऱ्या गोष्टी या डे वन पासून सुरू होऊन जात असतात. फाउंडेशन बॅच मध्ये म्हणजे प्रिपरेशन करताना आम्ही पण सांगत असतो की आपण फाउंडेशन बॅच का निवडावी, मेन्सचा अभ्यास आधी का करावा, कारण बऱ्याच वेळा आपल्याला जे प्रश्न दिसतात, उदाहरणार्थ राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये मागच्या वर्षी एक जमीन सुधारणेवरचा प्रश्न होता. लक्षात घ्या, जमीन सुधारणेवरचा प्रश्न हा राज्यसेवा पूर्व परीक्षेला येणं तिथं कुठेच मेन्शन नाहीये. जर तुम्ही पॉईंट व्यवस्थित इकॉनॉमीचा बघितला तर तो क्वेश्चन मेन्सच्या सिलेबसमध्ये मात्र डिटेल दिलेला आहे, तिथनं डायरेक्ट क्वेश्चन आलाय. तुमचा मेन्सचा अभ्यास जेवढा तगडा असेल ना तेवढा तुम्हाला फायदा जास्त होत असतो. तर मित्रांनो, आपण ही जी बॅच आहे ती पुढल्या वर्षीसाठी आणलेली आहे. सरांनी जसं तुम्हाला सांगितलं की आपला सगळ्यात महत्वाचा पॉइंट तो म्हणजे आपल्याकडे बॅचची फीज प्रचंड कमी असते. या बॅचची जी फीज आहे ती फक्त 2499 रुपये इतकीच आहे. तुम्हाला याच्यामध्ये बायलिंग्वल सेशन मिळतात, मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये हे सेशन्स मिळतील. जे विद्यार्थी आता 2026 साठी प्रिपेअर करतात त्या विद्यार्थ्यांना ऑफकोर्स ही उपयोगाची आहे. तुमच्यातले काय म्हणतील, आम्ही 27 साठी करतोय, you are always welcome. लवकरात लवकर या, जेवढ्या लवकर याल तेवढा फायदा जास्त आहे. बॅच कधी सुरू होतीये तर बॅच 18 ऑगस्ट पासून सुरू होते आणि बेसिक्स पासून चालू होतीये. सगळ्यात महत्वाचं ते की आपण सुरुवात करताना डायरेक्ट क्रमिक पुस्तकांना घेऊन बसत नाही, आपण अगदी बेसिक पासून सुरुवात करत असतो. त्याच्यानंतर बघा आता ही बॅच कधीपर्यंत चालणार आहे तर पुढल्या वर्षी, that is 31 March पर्यंत ही जी बॅच आहे, एक मिनिट हा, 31 मार्च पर्यंत ही जी बॅच आहे ती आपल्याकडे चालणार आहे, 31 मार्च 2026 पर्यंत. या बॅचमध्ये MPSC combine mains examination द्वारा जे सब्जेक्ट तुम्हाला प्रिस्क्राईब केले गेलेले आहेत सिलेबसमध्ये ते सगळेच्या सगळे सिलेबस आपण कंप्लीट करणार आहोत दोस्तांनो. कुठेही कोणतीच जागा आपण बाकी ठेवणार नाही आहेत. मेन्सच्या सगळ्या गोष्टी आपण कंप्लीट करणार आहोत, प्रिलिम्सच्या सगळ्या गोष्टी आपण कंप्लीट करणार आहोत. कंबाईन एक्झामिनेशन प्रिलिम्स आणि मेन्स दोघींची तयारी होईल. जसं मी तुम्हाला म्हटलो तसं की दोन्ही गोष्टी कंप्लीट करूया. इनफॅक्ट तुम्हाला कदाचित आता माझ्यानंतर सर देखील सांगतील की मेन्सचा अभ्यास किती महत्वाचा आहे, जर तो पॅरलली केला तर प्रिलिम्सच्या अभ्यासात किती भर पडतो आणि किती फायदा होतो. माझ्यानंतर तुम्हाला सर अधिक चांगल्या प्रकारे सांगतील. ही पेड बॅच असणार आहे, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, it is a paid batch. याच्यामध्ये बेसिक पासून सगळ्या गोष्टी कव्हर होणार आहेत, बेसिक पासनं, ठीक आहे. स्टेट बोर्डचे जे लेक्चर आहेत ते तुम्हाला आपण रेकॉर्डेड स्वरूपामध्ये देतोय. या बॅचमध्ये English, Marathi, social reformer, laws, टेक्नॉलॉजीचे lecture देखील रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये तुम्हाला देण्यात येतील, जे मेनसाठी प्रचंड गरजेचे आहेत. या बॅचमध्ये सब्जेक्ट वाईज तुमचे टेस्ट पेपर्स पण घेतले जाणार आहेत, जे सगळ्यात महत्वाचे असतात. सब्जेक्ट शिकवून झाली लगेच तुमची टेस्ट, सब्जेक्ट शिकवून झाली लगेच तुमची टेस्ट या बॅचमध्ये होणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे सगळ्यात महत्वाची गोष्ट, जसं तुम्हाला मगाशी सर म्हटले की एक्सपिरियन्स फॅकल्टी आहेत, ज्यांनी स्वतः परीक्षा दिलेल्या आहेत, जे स्वतः या प्रवाहामध्ये मागली 10-12 वर्ष आहेत, असे सर्व एक्सपिरियन्स लोक तुम्हाला शिकवणार आहेत. त्यांच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला पुढल्या 2 ते 3 मिनिटात नक्कीच देणार आहे.
विषयानुसार तुमच्या बरोबर इथे PYQ analysis पण आम्ही घेऊया. म्हणजे शिकवत असतानाच आम्ही तुम्हाला सांगत असतो, बघा याच्यावरती हा असा असा प्रश्न आलेला आहे, पंचवार्षिक योजना दिसतात आहेत बाबा रे, पण मग आता दुसऱ्या पंचवार्षिक योजनेवरती प्रश्न विचारताना आयोगाने असा विचारलेला आहे, अशा पद्धतीत लक्षात ठेवा. असं PYQच्या अनालिसिस सकट आम्ही तुम्हाला शिकवत असतो. आता ह्याच्यात इंटरेस्टिंग पार्ट आहे, तुम्ही आमच्याकडे बायलिंग्वल बॅच घेतली की तुम्हाला मराठी आणि इंग्रजी दोघांमध्ये आम्ही बी डेली प्रॅक्टिस पेपर्स देणार आहोत. डेली प्रॅक्टिस पेपर्स हे छापील स्वरूपामध्ये असतात आपले, की तुम्ही या आज जे फॅकल्टीने शिकवलेलं आहे त्याची अशी PDF तर भेटेलच भेटेल तुम्हाला PPT. शिवाय आम्ही तुम्हाला DTP स्वरूपामधली एक PPT पण, एक फाईल पण प्रोव्हाइड करू, ज्याच्यात जे शिक्षकांना शिकवलेलं आहे ते सगळं DTP स्वरूपामध्ये सुद्धा तुम्हाला अवेलेबल होईल. मित्रांनो, करंट अफेअर्सचं मॅगझिन याच्यात इंग्रजी आणि मराठी स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिली जाईल, त्याची काही वेगळी कॉस्ट याच्यामध्ये नाही आहेत. आता इथे डाऊट सॉल्व्हिंग इंजिन सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून देऊ आम्ही, की जे शिक्षकांद्वारा चालवलं जातं. तुम्ही तुमचा डाऊट त्या डाऊट इंजिनवर टाकायचा, तो डाऊट तुम्हाला पुढल्या 48 आवर्स मध्ये सॉल्व्ह करून मिळतो. प्रिलिम्स आणि मेन्स ह्याच्यासाठी जे रिव्हिजन बुकलेट्स आहेत ते आपण याच्यामध्ये प्रोव्हाइड करणार आहोत. प्रिलिम्सच्या आधी प्रिलिम्सचे, मेन्सच्या आधी मेन्सचे बुकलेट आपण प्रोव्हाइड करणार आहोत की बाळा रे तुला हे टॉपिक महत्वाचे, हे घे, हे व्यवस्थित वाच आणि त्याच्यापासून तुझ्या अभ्यासाला सुरुवात कर. सगळ्यात महत्वाचं बघा, इथे सोमवार ते शनिवार 2 लेक्चर्स असतील जे 2 तासांचे असतील, म्हणजे टाइम टेबल हे तुमचं किमान 4 तासाचं असणार आहे. पॉसिबली असं झालं की बाबा रे परीक्षा लवकर आहे तर तुम्हाला आम्ही म्हणणार आहोत की आता जरा जास्तीचे सेशन्स पण इथे लागू शकतात, आम्ही जास्तीत जास्त याचं तुमच्याकडनं प्रिपरेशन करून घेऊ. हा, याच्यामध्ये तुम्ही आधी डेमो लेक्चर्स बघा. तुम्हाला डेमो लेक्चर्स बघायचे असेल तर बेस्ट प्लॅटफॉर्म हा आमचा युट्यूब आहे, तुम्हाला सर पण याच्याबद्दल सांगतीलच. शिवाय तुम्ही PW app मध्ये गेलात, तिथे लॉग इन केलं की तिथं आपल्या या बॅचवरती, आता या बॅचची जी लिंक आहे ती तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, बॅचवरती जा, त्याच्यात बॅचमध्ये शिकवलेले डेमो लेक्चर्स आहेत की आम्ही कसं शिकवतो ते व्यवस्थित बघा आणि मगच फीस भरा. तुम्हाला पसंत पडत असेल, तुम्हाला कसं वाटतंय ते बघा आणि मग फीस भरा. आम्ही इथपर्यंत तुम्हाला खात्री देऊ शकतोय की तुम्हाला एक्सपिरियन्स फॅकल्टी आणि कॉन्टेंट ओरिएंटेड आणि सिलेबस परीक्षेला जे हवंय ते देतील. फापट पसारा PW मध्ये होत नाही. तुम्ही आधी बेसिक लेक्चर्स बघा, त्याच्यातनं तुम्हाला 100% ही गोष्ट क्लिअर होईल. याच्यात आता या बॅचमध्ये तुम्हाला कोण कोण फॅकल्टीज शिकवणार आहेत याबद्दलची माहिती आता तुम्हाला सर प्रोव्हाइड करतील. मी आता सरांपर्यंत जातोय. Sir please help.
चला, खूप खूप धन्यवाद सर बॅच बद्दल माहिती दिल्याबद्दल. तुमच्या लक्षात आलेलं असेल फाउंडेशन बॅचचा अर्थ काय होतो माहितीये का, की अगदी बेसिक पासनं. आणि आपल्या PWचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य आहे की सुरुवातीला पहिले बेसिक लेक्चर होतात आणि त्यानंतर आपण सिलेबसला काय करतो, सुरुवात करतो. आणि बघा विषय काय, स्पर्धा परीक्षेमध्ये कट ऑफ वाढत आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे, काठीण्य पातळी सगळं बरोबर आहे, पण जर सुरुवात बरोबर असेल, सगळे खाचखाळगे बरोबर असेल, कॉन्सेप्ट ठीकठाक असेल तर कट ऑफ पर्यंत आरामात पोहोचता हे येते. चला, कळली इथपर्यंत? काही हे आहे sir, second year engineering student can join. Yes, join करू शकता. मुळात जे सेकंड इयरला आहे आणि थर्ड इयरला आहे त्यांच्या दृष्टिकोनातून ही बॅच आहे. जरी 2600 असेल, 2700 अटेम्प्टवाले सुद्धा या बॅचला करू शकतात, काहीच अडचण नाही. फॅकल्टी बद्दल मी नेहमी एक सांगतो तुम्हाला, PW चे फॅकल्टी जर बघायचे असतील तुम्हाला तर PWचं आपलं युट्यूब चॅनल ज्यावर तुम्ही आता आम्हाला बघत आहे, ओके, आपण बॅचमध्ये कंटेंट आणत नाही, सॉरी बॅचमध्ये ॲडव्हर्टाईज आणत नाही आणि ॲडव्हर्टाईजमध्ये कंटेंट आपण आणत नाही. तुम्ही एक एक लेक्चर हे फॅकल्टीचे बघू शकता आणि तेच फॅकल्टीची सर्वात महत्वाची ओळख आहे. त्यामध्ये पहिलं नाव लक्षात ठेवायचं, स्वागत दरक सर, हे आपल्या इथं हिस्ट्री शिकवणार आहे. एक मोठं व्यक्तिमत्व मल्टी कॅटेगरीमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ MPSC मध्ये तर शिकवतातच, पण सोबत UPSC मध्ये सुद्धा सर काय घेतात, आपलं लेक्चर हे घेत असतात, बरोबर. 1 लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना शिकवण्याचा सरांचा अनुभव आहे आणि एकदम कन्सेप्च्युअल मेथडनं, कॉज अँड इफेक्ट बेसनं सर तुमच्यापर्यंत हिस्ट्री पोहोचवण्याचा प्रयत्न हा करेल. चला ठीक आहे, इथपर्यंत प्रश्न आम्ही नंतर घेतो, पहिल्यांदा फॅकल्टी ओळख करून देऊ. त्यानंतर दुर्गेश मकवान सर, जॉग्राफीमध्ये तुम्हाला माहित असेल फॅक्ट्स खूप असतात, बरोबर नाही का? पण ते पिक्टोग्राफीनं जर आपण शिकलो, एक वेळा सरांचं लेक्चर बघा दुर्गेश मकवान सरांचं युट्यूबवरचं, म्हणजे तुम्हाला अंदाज येऊन जाईल. जर पिक्टोग्राफी स्वरूपात जर समजा तुम्हाला शिकलं तर लक्षात बरोबर राहते. या दृष्टीचा यासाठी दुर्गेश मकवान सर हे प्रसिद्ध आहे बरं का. फॅक्ट्स कसे लक्षात ठेवायचे, कळली परत? त्यामध्ये 10 वर्षापेक्षा जास्त शिकवण्याचा सरांना त्याला काय म्हणतात की अनुभव आहे आणि 88,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सरांनी काय केलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. सरांचं लेक्चर नक्की बघा बरं का युट्यूबवर, तुम्हाला अंदाज येऊन जाईल. त्यानंतर सौरभ सोनवणे सर, मी नेहमी एक वाक्य म्हणतो, कारण ज्या दिवशी पेपर होतो त्याच्या काही तासामध्ये आम्ही लोक लाईव्ह येत असतो, बरोबर? असे खूप कमी लोक आहे बरं का की जे पेपर नंतर येतात लाईव्ह, आणि यायला पाहिजे, सांगायला पाहिजे अँसर काय आहे. तर कळलं का इथपर्यंत? आणि तुम्ही पण त्या एज्युकेटरला thanks म्हणायचं बरं का, की पेपर नंतर त्यांनी त्यांची जबाबदारी पूर्ण केली. तेव्हा मुलांचं म्हणणं होतं सर की इकॉनॉमीचे जे शिकवलं ते परीक्षेमध्ये आलं, एकदम कन्सेप्च्युअल मेथडनं. आणि आपल्या इथे जे डिस्क्रिप्टिव्ह GS आहे तिथं सुद्धा सरच इकॉनॉमिक्स घेतात बरं का. त्यामुळे कंटेंट डेफिसिट हा तुम्हाला इथं दिसणार नाही.
12 वर्षापेक्षा जास्त सरांना शिकवण्याचा अनुभव आहे. वेगवेगळ्या पदावर सरांची निवड सुद्धा झालेली आहे. त्यामुळे असं आहे की बँकिंग पासनं तर कंबाईन पर्यंत, कंबाईन पासनं राज्यसेवापर्यंत, राज्यसेवेपासून युपीएससी पर्यंत ऑल इन वन, त्याला काय म्हणतात की इकॉनॉमीसाठी सौरभ सोनवणे सर हे प्रसिद्ध आहे. तुम्ही लेक्चर पण बघू शकता सरांचे की फॅक्ट्स कसे लक्षात ठेवायचे. तर या बॅचमध्ये इकॉनॉमी कोण घेईल? सौरभ सर घेणार आहे. ठीक आहे, चला त्यानंतर सर मी तुम्हाला विनंती करतो की फॅकल्टीची थोडी ओळख करून द्यावी पुढच्या.
Thank you sir, thank you so much. मी आता मॅथ्स कडे जाणार आहे. बघा, मॅथ्सची जी भूमिका आहे ना ती प्रिलिम्सला जितकी महत्वाची आहे त्याच्यापेक्षा जास्त महत्वाची भूमिका मुख्य परीक्षेमध्ये आहेत बघा. तर आता जर तुम्हाला मॅथ्स असं शिकायचंय की जे स्टेप वाईज जाण्यात उपयोगच नाही, कारण तिथं 60 मिनिटांमध्ये 100 प्रश्न सोडवायचे आहेत, तर तुम्हाला टिप्स, ट्रिक्स आणि क्वेश्चन कसा सोडवू या माध्यमातून जावं लागतं. संतोष सर आपल्याकडे मॅथ्स शिकवतात, त्यांचं बीई मेकॅनिकल झालेलं आहे, बुद्धिमत्ता अंकगणित ते भन्नाट शिकवतात. तुम्ही त्यांचे सत्र बघा, तुम्हाला कळेल की विद्यार्थीच त्यांना म्हणत असतात की सर तुम्ही आता मॅथ्सचे किंग आहात आमचे आणि तुम्हीच आम्हाला आता व्यवस्थित मॅथ्स कंप्लीट करून द्या. तर जबरदस्त ते शिकवतात. त्यांना स्वतःला परीक्षा देण्याचा अनुभव आहे, स्वतः त्यांनी मुख्य परीक्षा लिहिलेल्या आहेत आणि त्यानंतर मग ते शिकवतात. त्यामुळे असा व्यक्ती ज्यांना परीक्षा दिलेली आहे, असा व्यक्ती जो पास झालेला आहे तो तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे इथे गाईड करू शकतो आहे दोस्तांनो. सो संतोष सर तुम्हाला मॅथ्स घेणार आहेत. त्याच्यानंतर इद्रिस पठाण सर. सकाळ सकाळ तुम्ही जर PWचं लेक्चर आता बघत असाल तर आमच्याकडे सकाळी जे सगळ्यात पहिलं सेशन होतं ते म्हणजे इद्रिस पठाण सरांचं होतं. ते आमच्याकडे काही वर्षांपासनं त्यांना जी कला लाभलेली आहे ती आम्ही स्वतः पण बघतो की त्यांचा आता हातखंडा बसलेला आहे त्या विषयांवरती. ते तुम्हाला इंटरलिंक करून देतील की काल हे असं झालं होतं, परवा हे असं झालं होतं, तेरवा हे असं झालेलं होतं. इतकं छान पद्धतीमध्ये ते तुमच्यासमोर करंट अफेअर्स उभं करून देतील. ज्या व्यक्तीला मित्रांनो एक्सपिरियन्स असतो ना, तो एक्सपिरियन्स त्याच्या बोलण्यातनं लगेच कळूनच जातो. तर इद्रिस पठाण सरांच्या बाबतीत ते आहे बघा, तुम्ही त्यांचे सेशन्स चेक करा, तुम्हाला कळेल की त्यांना आता MPSC ला काय हवंय करंट अफेअर्सला, ते त्यांना आता प्राप्त झालेलं आहे. सर रोज सकाळी सेशन घेत असतात 8 वाजता, नक्की ते सेशन तुम्ही सगळ्यांनी पण जॉईन करा. सर तुम्हाला या बॅचमध्ये करंट अफेअर्स घेणार आहेत. दोस्तांनो, अनिल कोलते सर त्यांचं बुक तुम्ही सगळेजण वाचत असणार आहात. जे व्यक्तीने तुम्हाला बुक दिलेलं आहे, जर तोच व्यक्ती तुम्हाला तो विषय शिकवायला लागला तर बुक किती इझी होईल याचा विचार करा. अनिल कोलते सर आपल्या प्लॅटफॉर्मवरती इथे तुमचं सगळंच्या सगळं सायन्स जे आहे ते कम्प्लीट करणार आहेत. जाम मजा येईल तुम्हाला त्यांच्याकडनं शिकताना. त्यांचं एक नवीन आवृत्ती पण त्यांच्या बुकची येते लवकरच, ती पण तुमच्यापर्यंत पोहोचेलच. सर आपल्याकडे सायन्स आणि टेक्नॉलॉजी घेतात आहेत या बॅचमध्ये. सर सायन्स अँड टेक्नॉलॉजी शिकवतील, सगळ्यांनी नक्की उपस्थित राहा. हनुमंत हांडे सर, मित्रांनो या बॅचमध्ये मराठी आणि लॉ जो एकदम डिफिकल्ट किचकट विषय आहे लॉ, तो विषय सर आपल्याला इथनं कंप्लीट करणार आहेत. त्यांचं स्वतःचं BA economics, त्याच्यानंतर BSc biotech झालेलं आहे. सरांना बेसिकली जे डिपार्टमेंटल PSI चे पेपर होतात त्याच्यात सरांचा हातखंडा आहे तो, म्हणजे जे आपल्याकडे डिपार्टमेंटल PSI चा अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत महाराष्ट्रामधले, ते त्यांना खूप जवळून ओळखतात. सरांचा स्वतःचा एक प्रकल्प देखील आहे ज्याच्यात ते वंचित आणि गरीब विद्यार्थ्यांना मदत देखील करत असतात. सरांचा मराठी आणि लॉ वरती हातखंडा आहे. तुम्ही त्यांचे सेशन्स करून बघा, तुम्हाला ते विषय समोर उभा करू शकतात. मित्रांनो, सपना शर्मा मॅडम तुम्हाला इंग्लिश घेणार आहेत. त्यांची इंग्लिश वरती जाम छान कमांड आहे. ते तुम्हाला छान पद्धतीमध्ये इंग्लिश कसं लक्षात ठेवायचं आणि पेपरला कसं वापरायचं ह्याच्यामध्ये तुम्हाला ते पारंगत करू शकणार आहेत. मॅडमांचं शिक्षण BCom झालेलं आहे. त्या अकोल्यामध्ये असतात. त्यांनी MA economics केलेलं आहे. त्यांनी STI mains दिलेली आहे 17ला, CBची मेन्स दिलेली आहे, UPSC, MPSC आणि त्यांना जवळपास 8 वर्ष शिकवण्याचा अनुभव आहे. जसं मी तुम्हाला म्हणालो की इंग्रजी हा विषय कसा आहे की तो तुम्हाला समजून घ्यायचा आहे आणि तो पेपरमध्ये उतरवायचा आहे. ते उतरवायचं कसं हे तुम्हाला सपना मॅडम खूप छान पद्धतीमध्ये देऊ शकतात. तुम्ही सपना मॅडमची सेशन्स जे आहेत ते आता युट्यूबवरती सुरू सुद्धा आहेत, ते तुम्ही बघू शकता आहात. यानंतर मित्रांनो, ज्यांच्या सत्राने आपण सुरुवात केली, म्हणजे आम्ही जेव्हा सत्र घेत असतो तेव्हा आम्ही त्यांना म्हणत असतो, सर तुम्ही ओपनिंग बॅट्समन आहे आमचे, तुम्ही रोहित शर्मा सारखे आधी सुरुवात करा, ते आपले आवडतीचे अभिजित राठोड सर. मित्रांनो, या बॅचमध्ये आपले अभिजित राठोड सर पॉलिटी हा सब्जेक्ट घेणार आहेत. सरांना म्हणजे माझं हे सौभाग्य आहे की मी त्यांना आता इथे इंट्रोड्यूस करून देतोय. सरांचा जाम दांडगा अनुभव आहे UPSC आणि MPSC या दोन्ही क्षेत्रांमधला. इनफॅक्ट ते आता आपल्याकडे डिस्क्रिप्टिव्ह बॅचला पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन्स हा विषय शिकवत आहेत. मित्रांनो, हे किचकट काम आहे, मला माहिती आहे, कारण आता आपण जर म्हटलो की बाबा रे भारतानं जाऊन अझरबैजान आणि आर्मेनिया आणि इकडे याला सायप्रसला मदत केली, तर याचे इम्प्लिकेशन्स कसे आहेत आपल्यावरती आणि मग त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो टर्कीवरती कसा आहे, सर तुम्हाला माझ्यापेक्षा भन्नाट हे एक्सप्लेन करू शकतायत. आणि तो विषय सर तुम्हाला तिथे डिस्क्रिप्टिव्ह बॅचला शिकवतात, ऑप्शनल शिकवतात. याचा अर्थ तुम्ही विचार करा की तो GS मधला किती भारी जाईल. सो सर तो विषय इथे तुम्हाला कंबाईन पूर्व आणि कंबाईन मुख्यसाठी तयार करून देतील. सरांना तगडा अनुभव आहे. ते त्यांचं स्वतःच करंट अफेअर्स एक मासिक देखील आहे, ते टू the point हे त्या मासिकाचं नाव आहे. सरांचं PSIR या ऑप्शनल मध्ये तिथे पदव्युत्तर शिक्षण देखील आहे. त्यामुळे हा विषय तुम्हाला सर तुम्हाला त्या इमॅजिनरी लाईन वरती उभ्या करून देतील की जिथून परीक्षेला काय हवंय ते तुमच्यापर्यंत आरामात इथे पोहोचणार आहे. यानंतर मित्रांनो, आता ना जरा आपण या बॅचमध्ये कोणी कोणी सहभागी व्हावं किंवा मग जे FAQs असतात की जसं आता इथे एक प्रश्न आहे बघा की सर मी BSc second इयरला आहे, तर शुभेच्छा म्हणजे काय ते एक म्हण आहे ना सर कोणती तरी की जेवढ्या लवकर आपण सुरुवात करू तेवढ्या लवकर ते चांगलं असतं, बरोबर ना?
हा, तर म्हणजे तुम्ही जर समजा ग्रॅज्युएशनच्या इयरमध्ये असाल तर तुम्ही जेवढा लवकर होऊ शकेल तेवढा लवकर तुम्ही सुरू करा. तर 26ची परीक्षा देतात आहेत, 27ची परीक्षा देतात आहेत, या जेवढा लवकर सुरुवात कराल तेवढं चांगलं आहे. ही बॅच पेड बॅच असणार आहे आणि लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुम्हाला सत्र भेटतील. समजा असं झालं एखाद्या वेळेला की तुम्हाला सत्र नाही पाहायला भेटत आहेत, it's okay, तुम्ही ते सत्र रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा बघू शकता आहात. आणि याच्यासाठी व्ह्यूजचं लिमिट नाही, नो व्ह्यूज लिमिट, किती वेळेला बघा, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. नेक्स्ट, ही बॅच कोणत्या चॅनलवरती स्ट्रीम होणार आहे? तर आपल्या PW app वरती ही बॅच स्ट्रीम होणार आहे. तुम्हाला माझ्या टी शर्ट वरती असलेला लोगो, तो ऍप फक्त PW टाकाल, ते ऍप तुम्ही डाउनलोड करायचंय. ते डाउनलोड केल्यानंतर लॉग इन करायचंय. त्याच्यात ओनली IAS आणि स्टेट PSC या कॉलमला निवडायचंय. ते निवडल्यानंतर तिथे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, जपून इथे चुका होतात, MPPSC Madhya Pradesh public service commission निवडू नका, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन निवडा आणि त्याच्यात आपली ही बॅच आहे. तिथे जाऊन तुम्ही या बॅचच्या आधी डेमो सेशन्स बघा, व्यवस्थित बॅच ओव्हरलुक करा आणि मग तुम्ही ही बॅच तिथे जॉईन करा. याच्यानंतर मित्रांनो बघा, आता हा जो ऍक्सेस आहे तुम्हाला तो हा 30 एप्रिल 2026 पर्यंत तुम्हाला ऍक्सेस मिळणार आहे. त्याच्यानंतर आता जर तुम्हाला काही शंका असतील तर मी इथे हा नंबर तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला काहीही शंका असतील तुम्ही या नंबरवरती फोन करा. आमची जी टीम आहे ती तुम्हाला खूप व्यवस्थित गाईड करेल. इनफॅक्ट ही टीम विद्यार्थ्यांपर्यंत ती बॅच कोणती आहे, कशी आहे, त्याच्यात तुम्ही पेमेंट ऑप्शन्स कसे आहेत, तुम्हाला काही गडबड झाली तर ही टीम जी आहे ती तुम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये मदत करू शकते आहे. या टीम पर्यंत तुम्ही रीच आउट करा. ही आमची टीम तुम्हाला या बाबतीतली जी काही मदत असेल ती तुम्हाला प्रोव्हाइड करेल. आता काही प्रश्न असतील तर मी सरांना विनंती करेल की सर प्लीज तुम्ही त्या विद्यार्थ्यांना नक्की गाईड करा.
सर, माझं BSc मे जून 2027 मध्ये संपेल 100%. बघा, कंबाईन जर करत असाल ना तर ही बॅच 26 आणि 27 या दोन्ही वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी युजफुल ठरू शकते. 27 वाल्यांनी काय करायचं, थोडं हळूहळू बॅच घेण्याचं, म्हणजे आपलं चालू द्यायचं, बरोबर नाही का? मी पुन्हा सांगतो, काठीण्य पातळी लक्षात घेता जेवढ्या लवकर तुम्ही चालू कराल तेवढं चांगलं आहे. म्हणजे तुम्ही पार्ट टाइम पण करू शकता, रोज 2-2 तास जरी दिलं, ठीक आहे, रोज 2 लेक्चर जरी आपले होत असेल 27 वाले, तरी त्याला काय म्हणतात की तुम्ही एक एक जरी बघितलं तरी होणं जाईल. चला, नाही 12वी एवढ्या लवकर करू नको बाबा सुरेश भाऊ, थोडा हा फर्स्ट इयर मध्ये कर, हा एवढ्या लवकर करू नको जॉईन. <laughs> चला का, ठीक आहे. येस, काही प्रश्न आहे का?
नाही, नक्कीच. जर तू 12वीत असशील तर मग तू आता सुरेश विचार असा कर की तू म्हणजे सर आपण त्याला हे नक्कीच सांगू शकतो की तू आता ऑप्शनलचं प्रिपरेशन नक्की कर. ऑप्शनल डिसाईड करून घे, आमच्याकडे सगळे ऑप्शनल्स पण आहेत. तो ऑप्शनलच्या प्रिपरेशनला आता नक्कीच लागू शकतो. स्पेशली जर तू PSIR चा विचार करत असशील तर मी तुला अगदी 100% सांगू शकतोय की सर तुझ्यासाठी सर्वोत्तम ऑप्शन आहेत. त्या नावाचे आमच्याकडे बॅच पण आहेत, म्हणून ते आमच्या जरा तोंडावरती ते नाव असतं.
<laughs>
सर तुझ्यासाठी सर्वोत्तम ऑप्शन आहेत की तुझा ऑप्शनल व्यवस्थित तयार करून देण्यासाठी सर तुला सगळ्यात जास्त मदत करू शकतील. तर I hope sir आपण सगळ्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित दिलेली आहे.
Yes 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 yes. एक लास्ट क्वेश्चन घेऊन टाकू सर.
आणि अजूनही जर तुम्हाला काही प्रश्न.
सर, माझं Graduation काय म्हटलं जस्ट झालेलं आणि प्लेसमेंट झाली तर जॉब.
Yes sir, please.
येस, जॉब करता करता MPSC, त्याच्यासाठीच तर PW आहे आपलं, कळलं का? मेट्रोपॉलिटन शहरामध्ये येऊन MPSC करणं फुल टाइम आता ते इकॉनॉमीच्या भाषेमध्ये परवडेबल नाही आहे. त्यामुळे निवांत जॉब करता करताच MPSC करा.
<laughs>
त्याच्यासाठीच त्याला काय म्हणतात की आपलं PW हे फेमस आहे बरं का. ठीक आहे, चला तर मला वाटतं सर सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण दिलेली आहे. ओके, काही असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा.
Yes sir, yes.
ठीक आहे, टीम तुम्हाला उत्तर देईल ते.
नक्कीच.
चलो, ठीक आहे सर.
चालेल, थांबूयात मग. Yes, thank you sir and thank you all.
चला, thank you, thank you so much.
धन्यवाद. जय Hind.
Thank you.